महायुती आता देशी गायींची ओळख राज्यमाता अशी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यामध्ये देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्यानं त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय.
देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीनं केली जाणार आहे. यासाठी राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल आणि या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. भारतीय संस्कृती जपणारं महायुती सरकार.